माझा न वेदनेचा झाला करार आता, आयुष्य व्हावा याचाच भार आता. दुःखासही म्हणाले हसू नकोस इतका, मी जिंकलेच आहे तू मानहार आता. अशी ज्योत्स्ना राजपूतांच्या या शब्दातल्या दुःखालाही हरवायला लावणारी आजची दुर्गा रामवती. जन्म अगदी खेड्यातला, घरात कुणाचंही शिक्षण जास्त नाही, त्यामुळं तिला फक्त चौथीपर्यंत शिकायला मिळालं. 15व्या वर्षी लग्न झालं आणि तेव्हापासून कष्टाला सुरुवात झाली. सासरी 18 विश्व दारिद्र्य. शेती होती, मात्र तीही कोरडवाहू पडीकच. त्यामुळे दुसऱ्याच्या शेतात रोज रोजंदारीनं कामाला जायचं. 5 वर्षानंतर एक मुलगी आणि एक मुलगा असे 2 जीव घरात आले आणि आता मात्र तिला मुलांच्या भविष्याची चिंता लागली. गावातले सरपंच आणि शिक्षकांची मुलं शहरातल्या शाळेत जातात आणि मग तिलाही ध्यास लागला की आपणही आपल्या मुलांना शहरातच शिकवायला पाठवायचं. मात्र घरच्यांना कसं समजवायचं आणि पैसे, हाही प्रश्न अतिशय गहन आणि मोठा होता. मात्र हे शिवधनुष्य तिनं पेलायचा निर्धार केला आणि 500 किलोमीटरवर दूर शहरात असणाऱ्या आपल्या चुलत बहिणीला संपर्क करून तिने आपल्या मुलांसहित आणि आपल्या नवरासहित शहर गाठलं. तिकडे फिरून 10 ठिकाणची घरकामं मिळवली आणि एका ट्युशन क्लासमध्ये मी फुकट काम करते, मात्र तुम्ही माझ्या मुलांना शिकवा अशी त्या मॅडमलाही विनंती केली. तेव्हा तिची तळमळ आणि मुलांची हुशारी बघून मॅडम मुलांना शिकवायला तयार झाल्या आणि तिला त्यांनी मुलांना इंग्लिश मिडियमला घाल असं सुचवलं. मात्र मुलांना शिकवायचे, मुलीला बीटेक करायचे म्हणून आजपासूनच ती बचत करतीये. स्वतः फक्त चौथी शिकलेली रामवती, तिची मेहनत, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या भविष्याचा वेध घेणारी विचारसरणी प्रेरणादायी आहे.